Good morning friends, welcome to the new vlog. पाठी चटई दिसते ब्ल्यू वाली, समजून जावा ती कशाला धुतली काय. हा, आम्ही जस्ट थोड्या वेळ अगोदरच आंघोळ करून मस्तपैकी फ्रेश फ्रेश स्टार्ट केली आताची दिवसाची. हा, काल मी पण चार पाच वाजेपर्यंत जागो होतो लॅपटॉपवरती. आणि माझ्यासोबत कोण जागो होतं? माझ्यासोबत जागो कोण होतं? तू पण जागी होती ना? तू पण जागी होती ना सकाळपर्यंत?
ए झालं काय?
हम्म, तेव्हा काष्टा बघायची. हो. तर आज friends at the start of the day Puja बनवतीये chicken. पण काय आहे चिकन हे हो, इथं ऑलरेडी चिकन लेग पीस आणि काही चिकन आहेत.
ते त्या दिवशी राहिलेलं होतं ना थोडस चिकन आपण काढलं होतं ते आहे, तर त्यातलं त्याचं काय ते पूर्ण अशी ग्रेव्ही नाही बनणार, थोडस असं ते बनेल.
हम्म, हम्म.
तर मी ह्याच्यामध्ये चिकन जे धुवून घेतलं, चिकन ऑलरेडी धुतलेलं होतं पण ते फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे थोडंसं बोलतात ना फ्रीज झालं होतं. सो मी थोडंसं पाणी टाकून त्याला ते नॉर्मल केलं. नॉर्मल केल्यानंतर त्याच्यामध्ये मी दही टाकलंय, घरचा लाल मसाला टाकलाय, चिकन मसाला, अद्रक लसूणची पेस्ट, मीठ आणि लिंबू असं सगळं टाकून ते ठेवलं होतं. खूप वेळ झाला आणि आता मी ते फोडणी देणार आहे.
हम्म.
त्याच्यासाठी मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट ती ठेवली आहे मी. तर ते एवढं सगळं मी आता ते फोडणीला घालणार आहे. बाकी माझं जेवण सगळं झालंय, चपाती झाली आहे, भात झालाय, फक्त आता जेवायचं बाकी. आता हे थोडंसं गरम व्हायला टाइम लागणार आहे, तोपर्यंत टाइमपास करायचा.
तू काय तू काय करणार आहे तोपर्यंत?
हे कुठे जाऊ? मी जाणार आहे, फक्त मम्मा जाणार आहे. मी जाणार आहे हेअर स्पा करायचंय,
कुठे कुठे बाहेर जाणार आहे की घरी बोलवलंय?
बाहेर जाणार आहे.
अच्छा ठीक आहे,
पाच वाजेपर्यंत येईन मी.
पाच वाजेपर्यंत येईल. मला पाच वाजता पोहोचायचं आहे ड्रायव्हिंग स्कूलला.
हा मग त्याच्या अगोदर मी पोहोचेन. कांदा
बाय the friends, कालवणामध्ये पण लेग पीस होते आणि इथे पण दोन लेग पीस अशासाठी दिसतात आहे, कारण की आपण चिकन घ्यायला गेलेलो, दीड किलोची कोंबडी लागते आपल्याला एका टायमाला. तर त्यांच्याकडं म्हणजे एका दिवसाला, म्हणजे एकदा बनवताना आपण हमेशा दीड किलोची प्रिफर करतो, तर यांच्याकडे दीड किलोची नव्हती.
एका टायमाला नाही हा.
एकतर डायरेक्ट अडीच तीन किलोच्या कोंबड्या होत्या, नाहीतर डायरेक्ट आठशे नऊशे ग्रामच्या कोंबड्या होत्या. तर मी म्हटलं ठीक आहे, मग आठशे नऊशेच्या दोन दे. त्यामुळे मग चार लेग पीस होते. दोन लेग पीस परवा बनले, दोन लेग पीस आता बनतात आहे. काय चालू आहे? हा, okay. What are you going to say every day in the school whenever you go? Good morning, teacher. Bugo. What are you going to say? First say teacher. Teacher. Say. Say ma'am. Say ma'am. Teacher. Hmm.
आता तू बोल टीचर, बोल लवकर बेटा. स्कूलला जायचंय ना तुला? स्कूलला जायचंय ना? स्कूलला जायचंय की नाही बघू बेटा? Do you want to go to school or not? हा, Bhaavya फिश बनवते फ्रेंड्स. ऐकत नाही ती डॅडाचा. ऐकते ऐकते, सगळं ऐकते, कधी कधी नाही ऐकत. गुड मॉर्निंग बोल बेटा. हा बेटा, हॅलो, गुड मॉर्निंग बोल. टीचर, टीचर, टीचर बोल. टीचर, टी टी नाही, टीचर नाही, टीचर, टीचर. सगळ्या गोष्टींना हवा नाही सोडायची बेटा तोंडातून. ठीक आहे, हळूहळू बोलायला शिकेल. मॅम बोल बरं, मॅम बोल, मॅम बोल, मॅम बोल. ठीक आहे. अरे ठीक आहे ना, तू आता जाशील तर आम्ही पण जर बाहेर जाऊन येतो.
कुठे बाहेर? मी बाहेर गेलं म्हणजे तुम्हाला पण बाहेर जाणं जरुरी नाही. घरात टाइम स्पेंड करा, घरात खेळा, झोपा, काही करा ना. बाहेरच जाऊ नये, मजा मस्ती होते अशातला भाग नाहीये.
ते काय रे मम्मा, मम्मा थांब. थोडा वेळ लागला ह्याला थोडंसं पकायला, बट ठीक आहे. मातीचं भांड आहे तर थोडंसं कुकिंगला ते टाइम घेतच.
मीठ, हळद,
हा, कोणता मसाला आहे?
मसाला म्हणजे खोबरं आणि कांदा त्या दिवशी वाटला होता ना तो असा मसाला तयार.
हम्म, हम्म.
पण तेल जास्त आहे
चालेल, जितकं तेल तितकं टेस्टी मला तरी लागतं.
वाटतंय ना ढाबा स्टाईल चिकन.
हम्म.
शिजायला द्यायचं पाणी सुटेपर्यंत.
कुठे आहे? कुठे? थांब ना बेटा, आपण काहीतरी करतोय. काय? थांब जरा दोन मिनिटं थांब. हे मसाला राहिलेलाच पाणी.
आता हे चांगलं शिजायला द्यायचं चिकन. अरे नाही, त्या दिवशी चिकन आणलं. टीचर बोल ना, टीचर टीचर बोल ना. पण येतच नव्हती. प्ले ग्रुप आहे ना तिकडचं, तर इतकं खेळायला. शिजलं यार हर्ष,
उचल चमचा.
लय शिजलंय. बंद करते, नाही तर जास्त घट्ट होईल ते. करण्यासाठी काय करतात माहितीये का, थोडस चारकोल टाकतात.
फ्रेंड्स, ह्याचा सुगंध ना, तर काय बोलू, असं एनर्जेटिक फिलिंग येते त्याचा सुगंध असं सुटलाय. ओके, तर डिनर is ready friends. आणि असं काय दिसते आपली डिश, त्याच्यामध्ये असं चिकन मस्त आहे, मला तर आवडतंय बाहेर.
तेल जास्त झाले
असंच पूजा मटन पण बनलं पाहिजे. मी बनवेल ते, मी बनवेल. तुझी परमिशन आहे मी घरात मटन बनवू का?
नाही,
करण्यापासून बनवण्यापर्यंत भांडे पण धुवून टाकेल.
साफ करण्याचा प्रश्न, पण तो एखादा एखादा
हा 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 काय नाही. मग हे काय, हे काय, हे एखादा नव्हतं तर काय होतं? <laughs> हे काय होतं, एखादा नव्हतं चिकन. मी म्हणजे मी बाहेरचंच मटन खायचं हमेशा.
कोण बाहेरचं घरी खाल्ला नाहीस कधी?
कधी घरी खाल्लं? घरात बनवलंय कधी मटन?
इकडे नाही, पुण्याला खाल्लेस.
पण घरी कधी, आपल्या घरी कधी? असं नाही मी घरी आणणार आणि व्यवस्थित बनवणार मी. नाही, असं नाही करायचं पूजा, नाही.
नाही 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 नाही.
मी सारखं बाहेर कुठं पण एक्सपायर नाही नाही नाही, मी आणणार. बेटा आपण मटन खाऊया ना घरी.
हर्ष मटन मटन तसं पण मटन
बटूक आपण घरी मटन बनवूया. पहिला तर आपण टेस्ट करू ग्रेव्ही आणि त्यासोबत थोडंसं चिकन. Let's taste it.
Chicken पाहिजे.
जेवढा त्याला सुगंध आणि स्ट्रॉंग वाली फिलिंग येत होते ना इथं अशी वेन्स मध्ये, तसं ते खाऊन एकदम असं आंबट तिखट आणि म्हणजे थोडंसं आंबट नाही, दहीची टेस्ट लागते आणि तिखट असं मस्त झालं ना, म्हणजे असं एकदम चीरफाडवाला परफॉर्मन्स असतो ना, तसं त्याची टेस्ट झाली. असंच बनवायचं पूजा, मी तर बोलतोय कालवण आणि बाकीचं पण मस्त झालं, एकदम भारी बेस्ट झालं आतापर्यंत. सिरियसली आतापर्यंत बेस्ट झालं आहे ना बेटा? तू टेस्ट केलं? चिकन पण सुपर्ब झालं, बाहेरच्या खाण्याला पण टक्कर देईल असं झालं सिरियसली. आणि हे संपल्यात जमाय आता.
येस, पूजाला आता आपण आपण चाललोय आता पार्लर मध्ये, पूजाच्या फ्रेंड्स ऑफकोर्स. पूजाला काय हेअर काय काय करायचंय? हेअर काय?
हेअर स्पा करायचं. ऍक्च्युली मी हेअरचं जे पण काय करायचं असतं ते तिच्याकडूनच करते.
आणि आपलं लवकरच जेवण वगैरे झालंय. आपण आता पटपट पोहोचू. पूजा तिचा चालू करेल तिची हेअर ट्रीटमेंट वगैरे. बुग्गू आणि मी थोडा वेळ बसू, बघू तलावच्या इथं आपण राऊंड मारू, थोडं तलावच्या इथं आपण वॉक करू. आले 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 आले, थोडक्यासाठी वाजता, थोडक्यासाठी. चला चला.
आमच्या बस बस एक
Here comes Pooja's friend. Hi.
कोणती कोणती लागेल तो कशी आहे कशी लय परेशान करते यार अंत्या.
Hi कर हाय कर. हाय.
अरे ठीक आहे. आणि दूरवाला पण आहे आमच्याकडे. दूरवाला ए कोणती
खूप ट्रॅफिक आहे आणि ते पण इतकं जाम आहे की गाड्या अजून हलताना दिसत नाहीयेत.
अरे ले लो यार.
हे
घे घे.
अरे वा.
अच्छा, असं आईने सांगितल्यावरच घेते. गुड गर्ल ती पण तशीच आहे. मी बोलली ना घे तरच घेणार, नाही तर नाही घेणार.
ओके, तर आपल्याला निघावं लागतंय फ्रेंड्स रिटर्न घरी, because एक ताई दादा आलेत आपल्याला भेटायला आणि पूजाचं तिथे हेअर ट्रीटमेंट चालू होणार, तिला टाइम लागणार, त्यामुळे मग मी भाव्याला घेऊन निघालो आणि Bhaavya त्यासाठी लागली रडायला. आणि त्यात इथं असं ट्रॅफिक इतकं मगाशी दिसलेलं तेवढं बेकार ट्रॅफिक आहे की आपल्याला घरी पोचता पोचता थोडासा कदाचित वेळ लागेल. हा, काय करते? ठीक आहे, भाव्याची ड्रॉइंग काढते
घे. बेबी सोबतच असतोय ना.
हमेशा.
बाबा इकडे बघ.
क्या ब्लॉग काढते बघ दादा. हॅलो.
हे घे. हे बघ. चल चल.
त्याचं नाव अजय.
अजय चौधरी.
ताई दीक्षिका.
दीक्षिका.
ताई तुमचं?
साक्षी.
खरंच खूप छान वाटलं तिघांना पण भेटून.
मी तुमची.
अरे स्पीकरवर आहे, लांबून कशाला हॅलो करायचं आहे? अरे कुठं चालली बटो? ये बोल मम्माला लवकर.
हा येते मी बाळा, येते.
ओके, तर बराचसा वेळ गेला फ्रेंड्स. पूजा घरी नाही तर बुग्गू आणि मी थोडा खाली दहा पंधरा मिनिटं स्कूटीवर थोडा राऊंड मारला. बुग्गूला थोडा असं बंद स्कूटीवरती बसवून हे केलं, असं शिकवलं फक्त रेस कशी द्यायची वगैरे. तर कुठे जायचं आता परत? दिवसभर बसायचं? हो दिवसभर.
मग जा तू एकटीच बस जा. जा, ती स्कूटीची चावी फेकली नाही आल्याला रागात, कारण की तिला अजून बसायचं होतं. ती चावी घे आणि जा स्कूटी चालू कर आणि तू बस जा त्याच्यावरती. बसणार एकटी? जा जा जा, आत्ता जा आत्ता. तुला मम्मी डॅडाचं ऐकायचं नाही ना? मग जा जा. उघड. मग कशा उघडणार दरवाजा? मी तर नाही उघडून देणार, तू तुझं उघड. नाही नाही रे, प्लीज बेटा. What I told you yesterday. आज ट्रॅफिकमुळे फार लेट झालं फ्रेंड्स आपल्याला मोठ्या ट्रेनिंगसाठी. Done with today's class. Thank you sir ji, bye bye bye. आज पण फ्रेंड्स आपल्याला ब्रेक आणि एक्सेलरेटर दोघांवरती प्रॉपर आपल्याला कंट्रोल करायचं दाखवलंय. पोचलोय मी जस्ट घरी. बुग्गूला ह्यांनी झोपवून टाकलंय आणि केसांचं काय केलंय? तुझ्या आवाजाने उठले. अरे हो ना,
कोणी चालू केलं? हाय हाय. हा हा बघा बाबाने काय घातलंय. नथ कुठे गेली?
एकदम मला डेंजरवाली झोप लागली होती फ्रेंड्स. पूजाने पाणी विनी पण भरलं, सगळं आवरलं पण, आणि त्यात तिने जेवण पण बनवलंय रात्रीचं. आणि काय म्हणणं आहे, तिने काय बनवलंय तिच्याकडून जाऊ. काय बनवलं Puja?
तुला अंडा करी आवडते म्हणून म्हटलं, तुझ्या आवडतं मी बनवले, तू खा.
Now let's taste the anda curry.
बाहर चला जाता है, जिसकी वजह से हमारी करेंसी कमजोर हो जाती है।
Happy tongue, happy stomach, happy mind. झोपायची तयारी झाली आहे फ्रेंड्स, जेवण वगैरे झालेत, कचरा पण टाकून आलो थोड्या वेळ अगोदरच. आणि आज आपण मूवी बघितला हिसाब बराबर, झी फाय वरती आणि खरा हाय आणि खरं हायली रेकमेंडेड आहे, बघा एकदा. काय पाहिजे तू? नाही, कार बोल, कार कार बोल, कार गेम बोल, कार कार नाही कार, त्याला कार बोलतात. दोन टाईपचं प्रो असतं बेटा, एक स्कूटीवाला आणि एक कारवाला. ह्याच्यामध्ये बाईकचा गेम नाहीये, नाहीये. कार बोल पहिला, कार बोल. हा, मग काय बोलायचं, डॅडा मला कारचा गेम लावून दे, ठीक आहे? हा बेटा, काय ते, काय काय, हा शाबाश.
हा हो, बोल ना.
काय बोलणार त्या गेमला तू? काय? कार. ओके. आणि ध्रुव त्याला काय म्हणणार? स्कूटी.
नाही, आपल्याकडे काय आहे?
स्कूटी.
आपल्याकडे काय? स्कूटी.
स्कूटी.
<laughs> हो, काय आहे? काय आहे? हा, कार. व्हेरी गुड. जा खेळ जा आता. त्यात काल पण कमेंट आली होती, आमचं पण child I C S C मध्ये आहे, तर काय ती फर्स्ट स्टँडर्ड स्टँडर्ड वाईज म्हणजे फीज वाढत जाते. ओके, जमलं तर प्लीज कळवा, ऑर एल्स मी चेक करून घेईन.
तिकडे आकर तर थांब थांब ना. हा
हे काय चालू आहे डेंटिस्ट?
हा आता दाखवा, आता तुझं दाखवा.